सध्याच्या काळात ना खूप फेस योगा केला जातो. तर हा फेस योगा जो आहे तर तो योग उपचार पद्धतीचाच एक प्रकार आहे का?
योगामध्ये जे काही अष्टांग योग किंवा हठयोग हा सगळा अभ्यास जो आहे, हा अभ्यास पूर्वीच्या ऋषीमुनींनी जे काही सांगितलेलं आहे, हा तुम्ही त्यातलं ज्या काही अभ्यास आहे, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, किंवा ज्या काही षटक्रिया आहेत, काही प्राणायाम आहेत, हे सगळं केल्यानंतर तुम्ही त्यांनी सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये जे काही दिसायला लागतात बदल, त्यामध्ये त्यांनी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की वपुकृष्वत्तम वदने प्रसन्नता नादस्फुटत्वम नयने सुनिर्मले अरोगता बिंदुजयो अग्निदीपनम नाडी विशुद्धी हटसिद्धी लक्षणम. म्हणजे हे संपूर्ण आरोग्य प्राप्ती हे केवळ ह्या हठयोगाच्या सगळ्या क्रिया केल्यानंतर होते.
हं, हं.
हा जो फेस योगा आहे, हा फेस योगा म्हणजे एक प्रकारच्या तोंडाच्या सगळ्या हालचाली आहेत की ज्या हालचाली आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याच्याकडं लक्ष देत नाही.
ओके.
की फेस योगामध्ये आपण चेहऱ्याला पावडर किंवा क्रीम लावतो, सगळ्या गोष्टी करतो, पण फेस योगामध्ये त्यामध्ये तोंडाच्या हालचाली आहेत, त्यामध्ये श्वास आत भरून आपल्या गालाला किंवा आपल्या चेहऱ्याला आतून आकुंचन प्रसरण, हवा एकदा डाव्या बाजूला एकदा उजव्या बाजूला असं करून तिथल्या स्नायूंना ताण देऊन ती चेहऱ्याची त्वचा सुंदर करण्याचा तो एक प्रकार आहे.
हं.
परंतु हठयोगामध्ये हे आपल्याला की हा फेस योगा म्हणून काही नाही आहे, पण ह्या क्रिया आहेत, ह्या आजकाल प्रसिद्ध आहेत, कारण चेहऱ्याचे व्यायाम हा त्याच्यामध्ये ते मोडतं.
बरं. ओके.